एक नंबर. हे कलेजी आणि जवळ सुद्धा 150-150 रुपयाला बघा इकडे पॅन्टी वगैरे सुद्धा भेटते. हे बघा खापराची पुरणपोळी सुद्धा इथे अवेलेबल आहे, 100 रुपयाला तुम्हाला इथे भेटणार आहे. त्यांनी सांगितले की हे कधी काळ्या पडणार नाहीये.
ही छत्रपती शिवाजी महाराजांची आंतरराष्ट्रीय जगभरातील अस्सल दुर्मिळ चित्र.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो मी आलोय आज Kalyan Mahotsav, कल्याण आगरी महोत्सवला मी इकडे आलेलो आहे मित्रांनो. आणि आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला सांगितलं होतं की इकडे महोत्सव सुरू आहे, म्हणून टाइम ना वेस्ट करता मी लगेच आलोय मित्रांनो आणि महोत्सव एक्सप्लोअर करायला. आणि इकडे मित्रांनो भरपूर प्रकारचे फूड स्टॉल वगैरे सुद्धा आहेत आणि भरपूर भरपूर म्हणजे भरपूर प्रकारचे स्टॉल्स वगैरे इकडे आहेत. तुम्ही ब्लॉग बघाल कंटिन्यू तेव्हा तुम्हाला कळेल. आणि भरपूर काय काय एक्सप्लोअर करायला मी आता पुढे जातो आणि तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो की इकडे काय काय आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत. मित्रांनो हा आहे एंट्री गेट. हे बघा किती एंट्री गेट मस्त केला, जसं काय शनिवार वाड्यासारखा गेट केलाय मित्रांनो. हे बघा इथून तर इथपर्यंत. आणि शिवाय मित्रांनो इथे कॅमल सुद्धा आहे, तुम्ही इथे येऊन कॅमल राईड सुद्धा करू शकतात. आणि मला वाटते कल्याण महोत्सव मध्ये पहिल्यांदा कॅमल राईड सुद्धा आहे. आणि हा समोर एंट्री गेट आहे. आता आतमध्ये जाऊया आणि दाखवतो मी तुम्हाला केवढा मोठा महोत्सव असणार आहे. मी खूप ऐकलं होतं याच्याबद्दल. तर हा गेट आहे आणि आता आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय. एंट्री केल्या गेल्या मित्रांनो बघा छत्रपती शिवाजी महाराजांची इथे मोठी अशी प्रतिमा ठेवलेली आहे आणि बघायला खूप छान वाटतंय, बघू शकता एक नंबर. आणि इथं सगळे स्टॉल्स वगैरे आहेत, पाळणे वगैरे सुद्धा आहेत. आता मी जातो आणि एक एक तुम्हाला दाखवतो की इथे काय काय अवेलेबल आहे. मित्रांनो इथे बघा खाण्यापिण्याचे स्टॉल सुद्धा आहेत आणि बघा खाजा वगैरे इकडे सर्व विकत भेटतंय. नाव मला माहिती नाही, तुम्ही बघू शकतात. तर एवढं सगळं इथे अवेलेबल आहे बघा, स्वीट मध्ये एवढे सगळे आयटम इथे आहेत. आता पुढे जाऊया हळूहळू करून. हे बघा इकडे बदलापूर कल्याण का सबसे बडा ऑफर 1 BHK building वाले लोक सुद्धा इथे आलेले आहेत, कारण मार्केटिंग खूप होते. इकडे लेडीज सेक्शन आहे बघा, 10-10 रुपये पोरींसाठी, 10-10 रुपये ऑफर, 10 रुपये या आणि काही पण घेऊन जा. बघा इकडे इयरिंग्स वाले बघा इथे इयरिंग्स सुद्धा आहेत. ते समोर बघू शकतात आगरी कोळी मेजवानी. तर तुम्हाला इकडे आगरी कोळी पद्धतीचे जेवण करायला भेटणार आहे. म्हणजे बघू शकतात एवढे सगळे आयटम आहेत, मांदेली बिंदेली फ्राय वगैरे बघा एवढे सगळे आयटम इथे ठेवलेले आहेत मित्रांनो. आगरी महोत्सव मध्ये पहिला स्टॉल आहे, तुम्ही एंट्री केल्या केल्या बघू शकता इथे. आणि असे भरपूर आहेत पुढे स्टॉल बघू शकतात, आई गावदेवी अस्सल आगरी कोळी मेजवानी. आणि पुढे सुद्धा स्टॉल्स आहेत, कल्याणकर आगरी कट्टा. तर इकडे बघा स्टॉल्स मध्ये ठेवलेले आहेत. मसाले आहेत का दादा? हे बघा गाईज इथे बघा मनुके वगैरे ठेवलेले आहेत. कसे आहेत? 100ला पाव किलो. गाईज 100ला पाव किलो तुम्हाला मनुके भेटणार आहे. आगरी कोळी मसाला सुद्धा आहे. हे मोठे आहेत का? अर्धा किलो आहे का? अच्छा, हे कसे आहेत?
180 अर्धा अर्धा किलो ना. आणि हे मालवणी मसाले का? कसे पावपाव बांधून ठेवलेत का?
मालवणी मसाला आहे. मसाले पाव पाव आणलेले आहेत. फक्त मनुक्यामध्ये दोन टाईप आहेत, एक अर्धा आणि एक पाव.
अच्छा. अच्छा गाईज, हे बघा पाव पाव किलोचे बांधून ठेवलेत. हा मसाला आहे का हळद आहे? हळद आहे, <laughs> हळद आहे गाईज ही. आणि आगरी मसाले वगैरे आहेत बघा, मालवणी मसाले वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. घाटी मसाला आहे का? अच्छा, घाटी मसाला सुद्धा आहे बघा इथे गाईज, जवळ दाखवतो. तर हे तुम्हाला इथे भेटणार आहे आगरी कोळी महोत्सव मध्ये. इवन इथे बघा, तुमचाच आहे का? अच्छा, बघा यांचाच दुसरा स्टॉल सुद्धा आहे. आणि इकडे बघा एवढे प्रकारचे आयटम सुद्धा आहेत. दादा काय आहे? चिकन आहे काय? आणि याच्यात बघा, बघताच क्षणी तोंडाला पाणी येईल. लिव्हर पेटा वगैरे सुद्धा आहे. हे बघा एक नंबर. पुढे अजून बघा चिकन सुद्धा आहे इथे. मटन आहे काय? दाखव का दादा? चिकन, लिव्हर पेटा आणि इकडे हे बघा मटन सुद्धा आहे. बघता क्षणी पाणी येईल मित्रांनो. बघा एवढं भारी आणि खूप छान वाटते बघायला. इवन भाकरी सुद्धा आहे यांच्याकडे. दादा याच्यात काय रस्सा आहे का? रस्सा भाकरी आहे बघा, याच्यात रस्सा आहे फक्त. इथे भाकरी सुद्धा अवेलेबल आहे. तर हे बघा कल्याण आगरी कट्टा, तर तुम्ही इकडे एवढे सगळे आयटम खाऊ शकता. बघा समोर लिहिलेलं आहे, एवढे सगळे आयटम तुम्हाला इकडे भेटणार आहे मित्रांनो. हे बघा आगरी कट्टा ना चुलीवरचं जेवण आहे आणि ते खरोखर चुलीवरचंच आहे. बघा इकडे चूल वगैरे यांनी मांडलेली आहे प्रॉपर. तर खरोखर यांनी चुलीवरचं जेवण आहे, बोलतायत फक्त असं नाहीये, खरोखर चुलीवरचं जेवण आहे. तर तुम्ही इकडे येऊन चुलीवरच्या जेवणाचे आस्वाद घेऊ शकता, ते पण आगरी कट्ट्यावरती. तर या लवकर मित्रांनो. पुढे मित्रांनो आल्यावरती बॅगा वगैरे सुद्धा आहेत, बायकांच्या वस्तू, पोरींच्या वस्तू वगैरे सुद्धा आहेत. ते काय मी दाखवत नाही, फक्त जस्ट दाखवतोय की हे सुद्धा इथे अवेलेबल आहे. पुढे इथे गाईज गोबी मंचुरियन, गोबी पकोडा वगैरे डायरेक्ट म्हणजे टाकायचं आणि तळायचं. इट बघा इथे दाखवलेलं पण आहे त्यांनी आणि इकडे ते बनवतात सुद्धा आहेत. फक्त हा मसाला रेडी असणार आहे, फक्त तुम्हाला जर तळायचं आहे घरी ते बनवून. खूप मोठा Aagri Mahotsav आहे मित्रांनो. आवाज येत असेल कारण मागे सत्संग वगैरे सुरू आहे. वॉटर फिल्टर वगैरे सुद्धा आहे इकडे. भरपूर प्रकारचे स्टॉल्स वगैरे सुद्धा आहे बघा. इयरिंग्स वगैरे सुद्धा इथे विकायला आहेत. लाकडी खेळणी वगैरे सुद्धा आहेत बघा अवेलेबल इकडे. आणि लहान पोरं वगैरे यांचं अट्रॅक्शन वगैरे तर ते इकडे येऊन विकत घेतात. बघा एवढे सगळे लाकडी खेळणी वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. पुढे आल्यावरती गाईज इकडे केक वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत बघा. एलाइटचे केक सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही इकडे येऊन केक सुद्धा बाय करू शकतात. जॅकफ्रूट वगैरे, पुडिंग बिडिंग वगैरेचे केक सुद्धा आहेत बघा इथून इथपर्यंत वगैरे, हे बघू शकतात. काय प्राइस आहे दादा?
हे
130 वाला है, 130।
किती? 130. ओके, कसं म्हणजे पाव किलो वगैरे का काय?
250 ग्राम का पाव किलो।
पाव किलो ना, 130 रुपयाला पाव किलो तुम्हाला भेटणार आहे.
वाह, ये है 240।
240 अर्धा किलो आहे का?
आधा किलो।
अर्धा किलोचा केक आहे बघा 240. बघू शकतात एवढे सगळे आयटम आणि व्हेरायटी सुद्धा आहेत त्याच्यामध्ये.
अलग है, क्लासिक है, ये छोटा 60 वाला भी है.
ओके, बनाना पुडिंग केक आहे मित्रांनो, हे बघा. आणि क्लासिक केक्स वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहे, तर तुम्ही हे सुद्धा येऊन घेऊ शकता तिथं. भांडी वगैरे सुद्धा आहेत, भांडी वगैरे सुद्धा आहेत बघा, छोटे भातुकलीचे भांडी जे लहान पोरांचं अट्रॅक्शन असतं, आपण सुद्धा लहानपणी खेळलो आहे ते मित्रांनो इथे सुद्धा विकायला आहेत बघा. आणि लहान लहान पोरं सुद्धा घेत आहेत, अट्रॅक्शन आहे त्यांच्यासाठी. तर तुमची पोरं बिरं तुम्ही येत असाल इकडे तर तुम्ही हे सुद्धा इथे येऊन विकत घेऊ शकता. पुढे मित्रांनो इकडे बघा लॉलीपॉप वगैरे सुद्धा विकायला आहे आणि इकडे फिश थाली वगैरे सुद्धा अवेलेबल आहे, चिकन वडे वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत बघा. दादा हे काय दोन्ही पण का? कलेजी आणि जवळ. अच्छा, कलेजी आणि जवळ सुद्धा इथे अवेलेबल आहे. शिवाय इथे फिश पण आहे आणि खूप मोठे मोठे फिश सुद्धा आहे बघा, इथे बघू शकतात. आणि तुमच्या समोर लाईव्ह ते तुम्हाला इथे तळून देतात मित्रांनो, तर तुम्ही याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकतात हॉटेल कोकण किनाऱ्यावरती. शोरमा वगैरे सुद्धा अवेलेबल आहे बघा इकडे. पाणीपुरी वगैरे सुद्धा अवेलेबल आहे बघा, पाणीपुरी पण लोक इथे येऊन खात आहेत, पाणीपुरी सुद्धा तुम्हाला इकडे भेटणार आहे. पुढे आल्यावरती जडीबुटी हे बघा इकडे समोर लावलेले आहे, जय सेवा जडीबुटी. आणि हे बघा हे त्यांचं बॅनर आहे. तर एवढे सगळे तुम्ही स्क्रीनशॉट काढून बघून घ्या मित्रांनो, मला दाखवायला एवढा टाइम नाहीये कारण आपल्याला खूप कव्हर करायचं आहे. हे बघा हे असं त्यांचं सेटअप आहे आणि हे समोर पण लावलेलं आहे. तर आपण आता पुढे जाऊया आणि मी पुढे दाखवतो अजून काय काय आहे तुम्हाला.
हो साहेब, औषध बघा.
पुढे बघा बर्गर सुद्धा आहे इथे, व्हेज चीज मोमोज वगैरे सुद्धा अवेलेबल बघा चिकनचे, तर तुम्ही येऊन मोमोज वगैरे पण खाऊ शकता. मटकी भेळ सुद्धा आहेत, खाण्यासाठी खूप आयटम आहेत या महोत्सवामध्ये गाईज. मिल्कशेक वगैरे सुद्धा आहे बघा. आणि एक एक आयटम असे आहेत ना की तोंडाला पाणी सुटेल असे आयटम आहेत गाईज. पुणेरी मटकी मिसळ, पोळी बिडी वगैरे, पिझ्झा विझ्झा पण अवेलेबल आहे बघा इथे. हे बघा लाईव्ह तुमच्या समोर करताय सर्व. आणि खूप आयटम आहेत खाण्यापिण्यासाठी, भरपूर आयटम आहे इथे बघा. ओली भेळ सुद्धा आहे अस्सल पुणेरी, हे बघा लाईव्ह तिकडे करतायत बघा. खूप आयटम आहेत खाण्यापिण्यासाठी. मोमोज आहे बघा, मोमोजचा अजून एक स्टॉल आहे पुढे इथे आल्यावरती. म्हणजे ही मला वाटतं खाऊ गल्ली आहे मित्रांनो, या साईडला त्यांनी खास खाऊ गल्ली बनवलेली आहे. आणि इकडनं परत ते स्टॉल आहेत इयरिंग्स वगैरे 10-10 रुपयावाले, <laughs> खेळणी वगैरे. गर्दी खूप वाढत चालली आहे, संध्याकाळचा टाइम झाला म्हणून. खिचा पापड वगैरे पण अवेलेबल आहे, पिझ्झा विझ्झा बघा बघू शकतात. खूप खाण्यापिण्यासाठी भरपूर आयटम आहेत तुम्हाला इकडे गाईज.
चायनीज सुद्धा आहे बघा. खाऊ मला वाटतं मी खाऊ गल्लीमध्ये आलो का काय, एवढे सगळे आयटम मला इथे दिसत आहेत. हे बघा, जवळ ना दाखवतो, इथे चायनीज वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, राईस वगैरे सुद्धा अवेलेबल आहे तिकडे, दाबेली सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही इकडे येऊन खाऊ शकतात. खाण्यापिण्यासाठी भरपूर आयटम आहेत. जर तुम्ही फूडी असाल आणि खास खायला येत असाल तर एका ठिकाणी तुम्हाला एवढे सगळे आयटम इथे भेटणार आहेत खायला प्यायला. तर लवकर लवकर या मित्रांनो. 150-150 रुपयाला बघा इकडे पॅन्टी वगैरे सुद्धा भेटत आहेत. गर्ल्सच्या पॅन्टी बघा 150-150ला तुम्हाला अवेलेबल आहे. 199 रुपयाला टी शर्ट वगैरे सुद्धा आहे. सेल लागला इथे, बघू शकतात. एवढे सगळे आयटम इथे अवेलेबल आहे. 250 200 मुलींसाठी आणि जे महिला वगैरे आहेत त्यांच्यासाठी इथे भरपूर आयटम आहे बघा. चुनरी बिनरी वगैरे पण तिथे ठेवलेली आहे. आणि बघा एवढे सगळे आयटम इथे अवेलेबल आहेत तुमच्यासाठी. 200-200 रुपयाला बघा तुम्हाला ट्रॅक पॅन्टी इथे भेटणार आहे. अजून पण बघा इथे 300 रुपयाला जीन्स वगैरे पण भेटणार आहे. लहान पोरांचे दिसत आहेत मला, मोठे पण घालू शकतात, मोठ्या पोरांचे सुद्धा आहेत. 200-200 सॉरी 300 रुपयाला इथे जीन्स अवेलेबल आहेत बघा. इकडे पुढे लहान पोरांचे कपडे सुद्धा आहेत कमी पैशामध्ये बघा. 250 रुपयाला तुम्हाला इकडे लहान पोरांचे कपडे भेटणार आहे. आणि इकडे पुढे आल्यावरती गाईज इकडे जळगाव स्पेशल पुरणाचा भरीत बिरीत वगैरे सगळं थालीपीठ वगैरे सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे बघा. खापराची आहे ना, हे बघा खापराची पुरणपोळी सुद्धा इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. तुम्ही जर जळगावचे नसाल किंवा तुम्हाला जळगावची टेस्ट हवी असेल तर तुम्ही इकडे येऊन ती खाऊ शकता. किंवा इव्हन इकडे थालीपीठ सुद्धा भेटलेलं आहे. आणि इथे बघा काय बोलतात त्याला, पिठलं भाकर पण तुम्हाला इथे खायला भेटणार आहे बघा. लाईव्ह तिकडे काकी करतायत बघा, लाईव्ह इकडे चालू आहे. लाईव्ह थालीपीठ तुम्हाला इकडे भेटणार आहे खायला आणि खूप गरमागरम एकदम. तर जळगावची मजा तुम्ही इकडे येऊन अनुभवू शकता. इथे करोल बाग बघा, दिल्लीची स्पेशल, नवी दिल्लीची. इथं तुम्हाला कुल्फी सुद्धा चाकायला भेटणार आहे नवी दिल्लीची. तर एकाच ठिकाणी बघा एवढे सगळे जळगाव, दिल्ली, कुठले कुठले आयटम इकडे तुम्हाला भेटणार आहे. इथे बघा जडीबुटी सुद्धा आहे आयुर्वेदिक. जर तुम्हाला आयुर्वेदिक काय हवं असेल तर आयुर्वेदिक पण तुम्हाला इकडे भेटणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या गाईज, कारण फटाफट मला व्हिडिओ करून दाखवायची आहे तुम्हाला. आयुर्वेदिक आयटम सुद्धा इथे आहेत. हा तर मित्रांनो एक पार्ट झाला, असं अजून अजून पण पुढे आहे. आता आपण पुढे जाऊया आणि पुढे दाखवतो मी तुम्हाला की अजून पुढे काय काय आहे. ही खास खाऊ गल्ली आहे. जर खायासाठी येत असाल तर या गल्लीमध्ये तुम्हाला एंटर करायचं आहे. खाया पियाचे आयटम तुम्हाला या गल्लीमध्ये भेटणार आहे. गल्लीतून बाहेर आल्यावर बघा गाईज इकडे कलेक्शन ठेवलेलं आहे. मंगळसूत्र वगैरेचे पण कलेक्शन ठेवलेले आहेत बघा, एवढे कलेक्शन आहेत इकडे.
या सर्व सामाजिक जीवाला भगवंताचं अधिष्ठान मिळावं यासाठी चेतनाची सेवा या मंडळाला हार्दिक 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 धन्यवाद.
आणि हे बघा इकडे सुद्धा आहेत. आणि इयरिंग्स वगैरे पण खूप छान छान आहेत बघा इकडे. हे बघा इथे सुद्धा ठेवलेले आहेत बघा, इकडे पण आहेत.
सगळ्यांना उत्तम आरोग्य लाभो प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा या ठिकाणी आपल्याला
काय रेट आहे दादा?
ये 100, 150, 150, 180।
भेट द्यायसाठी आलेले आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
हे 100 का? गाईज हे बघा, हे 100 रुपयाला तुम्हाला इथे भेटणार आहे. हे 150 रुपयाला.
ये 150 इयरिंग के साथ आता है, इयरिंग के साथ।
इयरिंग सोबत आहे का? म्हणजे बघा कानातल्यांसोबत तुम्हाला हे भेटणार आहे, फक्त हेच नाही.
हाँ, इसमें इयरिंग के साथ आएगा। ये एडी का पेंडल आता है 150 का और ये 180 इयरिंग के साथ आएगा और लक्ष्मी पेंडल झुमके के साथ 200 रुपये का आएगा.
अच्छा, हे 200 रुपये, 180, 150 बघा. आणि कलेक्शन चांगलं दिसतंय एकदम आणि इयरिंग सोबत तुम्हाला भेटणार आहे हे सर्व. हे बघा, इकडे पण वरती पण लावलेलं आहे.
नेकलेस 100 रुपीज का आएगा. नेकलेस 100 रुपीज आएगा.
ओके, नेकलेस 100 रुपीजला तुम्हाला भेटणार आहे बघा. आणि खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता.
महाराज यांनी आज इथे येऊन आपली सेवा दिलेली आहे, आपल्याला मंत्रमुग्ध केलेलं आहे.
हे बघा, शिवाय त्यांच्याकडे इयरिंग्स वगैरे सुद्धा आहेत.
150 रुपये इयरिंग के साथ आएगा, एडी का पेंडल आएगा.
त्यांचं आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो.
तर पुढे जाऊया आपण, कारण खूप मोठा kokan mahotsav आहे. बघा तिकडे साऊंड येतो असेल, त्याचा खूप नॉईस येत असेल, तर त्याच्यासाठी सॉरी, मी काही करू शकत नाही, बट मी जेवढं होईल तेवढं नॉईस कमी करायचा प्रयत्न करतोय.
आजच्या दिवसाची सुरुवात आपली ईश्वराच्या नामस्मरणाने झालेली आहे.
इथे मोबाईल कव्हर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, स्क्रॅच गार्ड वगैरे पण आहे.
आपण ईश्वराच्या प्रतिमेच्या जवळ तिथे जर कोणी लाईफशी संबंधित मंडळी असेल तर थोडंसं तिकडे जायचं आहे.
आणि काय आहे भाऊ?
पेढा आहे भाऊ कलाकंद.
कोणता?
पार्किंग झाल्यासारखं वाटतंय.
कलाकंद.
कलाकंद. अच्छा, कलाकंदचा पेढा सुद्धा आहे बघा इथे.
100 रुपये पावशेर आहे.
लाईफशी
100 रुपये,
पावशेर.
संबंधित मंडळी कोणी असेल तर आपल्या या महोत्सवाचे आणि आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय सन्माननीय महेशदादा गायकवाड यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
100 रुपये पावशेर बघा कलाकंदचा पेढा सुद्धा इथे तुम्हाला भेटणार आहे. तर भाऊकडे तुम्ही येऊन घेऊ शकता. इथे बघा चांदीचे आयटम सुद्धा ठेवलेले आहे, जीवदानी मेटल्स.
एकदा जोरदार टाळ्यांनी आपण
चांदीचं आहे का भाऊ?
हे व्हाईट मेटल मध्ये आहे.
महेश दादांचं स्वागत करूया.
हे कधी काळ्या होत नाही, किती वर्ष तुम्ही वापरू शकता.
अच्छा, व्हाईट मेटल मध्ये का?
त्यासोबतच आपल्या महोत्सवाला शुभेच्छा आणि भेट देण्यासाठी
अच्छा अच्छा, व्हाईट मेटल मध्ये दिसणार तुम्हाला चांदी सारखंच. आणि दादांनी सांगितले की हे कधी काळा पडणार नाहीये.
आयुष्यमान कुमार
बघा
किती वर्ष वापरू शकता, तसं तसं राहतं.
ऐलानी साहेब, भारतीय जनता पार्टी उल्हासनगर आमदार यांचं देखील या ठिकाणी
तशा तसं राहता का? किती वर्ष, जेवढे वर्ष वापराल ना तसे ते तसं राहणार आहे, काळा पडणार नाही.
आगमन झालेलं आहे.
व्हाईट मेटल्स प्रत्येकाचे रेट वेगळे, तुम्ही स्वतः या आणि इकडे येऊन बघू शकता.
आपलं देखील मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. श्रीयुत ऐलानी साहेब, भारतीय जनता पार्टी उल्हासनगर आमदार,
घड्या वगैरे सुद्धा आहेत बघा इथे विकायला. आणि पुढे शाळेच्या वस्तू सुद्धा आहेत, स्टेशनरी वगैरे सुद्धा इथे तुम्हाला भेटणार आहे. पुढे गर्ल्स
आपल्या महोत्सवाला भेट देण्यासाठी उपस्थित राहिलेले भारतीय जनता पार्टीचे उल्हासनगर आमदार
इकडे बांगड्या बिंगड्या सुद्धा आहेत, गर्ल्स साठी कुर्तीज वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. इकडे बांगड्या बिंगड्या सुद्धा अवेलेबल आहेत.
श्रीमान ऐलानी साहेब, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
पुढे बघा बाबासाहेबांची पुतळा सुद्धा इथे ठेवलेला आहे.
श्रीमान कुमार ऐलानी साहेब, आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
तर आपण मित्रांनो तिकडे जाऊया आणि तिकडनं जाऊन तुम्हाला दाखवतो की अजून पुढे काय काय आहे. मित्रांनो बघा एवढा मोठा Kokan mahotsav चालू आहे, तिकडनं तर इथपर्यंत बघा एवढा मोठा Kokan mahotsav आहे.
Chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit.
आणि शिवाय बघा इकडे सुद्धा खाऊगल्ली सारखं केलेलं आहे. मुंबईची पाणीपुरी आणि मोमोज पण इथे तुम्हाला भेटणार आहे.
आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए. Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit.
शेगावची कचोरी सुद्धा आहे बघा इथे, खानदेशी खाद्य संस्कृती शेगावची कचोरी सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे guys. इथे सुद्धा thalipeeth भेटणार आहे तुम्हाला. आणि इकडे बघा smoke biscuit सुद्धा आहे, शोरमा पण आहे.
आप भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए. Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit.
Mumbai famous fast food. बघा इथे non veg वगैरेचे भरपूर आयटम ठेवलेले आहे, टिक्का वगैरे बघा, शिवाय लॉलीपॉप वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत, रोल्स वगैरे सुद्धा आहेत. तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता तिकडे येऊन.
आप भी खाइए.
सॉफ्टी सुद्धा आहे बघा, सॉफ्टी आईस्क्रीम जे आपण लहानपणी खातो तशा प्रकारची. आणि इथे बघा चॉकलेटचा बघा पूर्ण असा महल उभा केलाय, महल नाही बोलणार याला, बिल्डिंग उभी केलेली आहे चॉकलेटची.
म्हणजे आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करणारे 48-47 तास किंबहुना कधी कधी 72-72 तास कर्तव्यावर असणारे, सदरक्षणाय पुण्यधरणाय अशी ज्यांची भगवत ख्याती आहे ते आपले पोलीस बांधव, ज्यांच्यामुळं आपण सुरक्षित आपापल्या घरी असतो, आपापले सण उत्सव अशा प्रकारचे महोत्सव साजरे करतो.
तर तुम्ही इकडे येऊन सॉफ्टीज पण एन्जॉय करू शकता. हे बघा अशा प्रकारची 20 रुपयाला सॉफ्टी आहे. पुढे इथे बघा पोटॅटो पिझ्झा विझ्झा बर्गर वगैरे पिझ्झा सगळं तुम्हाला इकडे भेटणार आहे. खाऊगल्ली सारखं तिकडे उभा केलेलं आहे गाईज. आणि इथे गोला वगैरे सुद्धा भेटतोय तुम्हाला, गोळ्याचा पण तुम्ही इकडे येऊन आस्वाद घेऊ शकता. खिचा पापड वगैरे सुद्धा ठेवलेला आहे.
त्या पोलीस बांधवांचा आज आपल्या या महोत्सवामध्ये आपण सत्कार करणार आहोत.
म्हणजे तिकडे समोर मित्रांनो खाऊगल्ली होती ना, तशीच इकडे समोर सुद्धा खाऊगल्ली उभी केली आहे.
काही वेळातच या प्रेरणादायी कार्यक्रमाला देखील सुरुवात होईल.
मला वाटतंय की महोत्सवामध्ये जास्ती खाण्यापिण्याचेच आयटम इथे ठेवलेले आहेत.
तत्पूर्वी पुन्हा एकदा आजच्या या दिवसाची सुरुवात ज्यांनी आपल्या सुश्राव्य अशा कीर्तनातून केली ते हरिभक्तपरायण कौतिकराव विटेकर महाराज यांचे देखील आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो.
हे बघा खिचा पापड वगैरे सुद्धा इथे आहेत. समोर बघा डोंगर लावून ठेवलाय खिचा पापडचं. आणि बघा चायनीज आयटम सुद्धा इथे आहेत, मंचुरियन बिंचुरियन वगैरे.
अशीच आपली सेवा करत राहो, आपल्या मुखातून आपण देवाचं नामस्मरण घेत राहो आणि आमच्या कानी करत राहो.
आणि इकडे समोर मित्रांनो रोलर कोस्टर वगैरे जे खेळण्याचे वस्तू वगैरे आहेत ते सगळे पुढे ठेवलेले आहेत.
एवढीच
मी आता तिकडे जातो आणि तुम्हाला दाखवतो की अजून इकडे काय काय खेळायला आतमध्ये आयटम आहेत. तर मित्रांनो स्टॉल्स वगैरे सर्व दाखवून झाल्यावरती आता मी चाललोय मित्रांनो, मागे बघू शकतात माझ्या पायना वगैरे दिसत असेल. तर स्टॉल्स वगैरे सर्व दाखवून झाल्यावरती मित्रांनो आपण आता चाललोय जत्रा दाखवायला. तर तुम्ही बनून राहा मित्रांनो, मी आता आतमध्ये जातो आणि सगळे तुम्हाला जत्रेमध्ये काय काय आहे सर्व एक एक करून दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला इथे आपला एक सबस्क्रायबर मित्र भेटलेला आहे.
या देखील आपण सुरुवात करणार आहोत.
कसा आहेस मित्रा?
मी चांगला आहे दादा, तू कसं आहे?
तर एकदम भारी वाटलं मला की आपले लोक आपल्याला सबस्क्राईब करतात आणि kalyanचाच पोरगा आहे ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय. मित्र कोणती व्हिडिओ बघून आपल्याला सबस्क्राईब केलेलं?
आपल्या महोत्सवाला भेट आणि शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर मंडळी उपस्थित राहिलेले आहेत.
आनंद सागरची. आनंद सागरची व्हिडिओ बघून आपल्या चॅनलला मित्रांनी सबस्क्राईब केलं होतं.
त्यातील भारतीय जनता पार्टी उल्हासनगरचे आमदार श्रीमान कुमार आयलानी साहेब यांचं मनपूर्वक स्वागत.
कशी वाटली व्हिडिओ आपली? आपल्या व्हिडिओ कशा वाटतात? हा बघा मित्रांनो, तर खूप छान वाटलं आपल्या सबस्क्रायबरला भेटून. अशाच आपल्या व्हिडिओ एन्जॉय करत राहा मित्रा. चल तर खूप छान वाटलं मित्रांनो.
त्यासोबतच श्री संजयजी चावटे समाजसेवक आपलं देखील मनपूर्वक
आता आपण जाऊया आणि जत्रा पुढे जाऊन एन्जॉय करूया. मित्रांनो खूप मोठी अशी जत्रा भरलेली आहे इकडे. मी दाखवतो तुम्हाला आता पुढे काय काय असणार आहे इकडे जत्रेमध्ये. इथून दाखवतो तुम्हाला. स्टार्टिंगलाच मित्रांनो शूटिंगचा स्टॉल आहे बघा इथे, गन शूटिंगचा. गन शूटिंग वगैरे इथे तुम्ही आपलं करू शकतात. गन हातात घ्यायची, त्या गोळ्या टाकणार, त्याच्याने हे बॉल फोडायचे. पुढे इथे स्कीम, लोकांना पागल बनवायची स्कीम. तो बॉल तुमचा कधीच त्याच्यामध्ये जात नाही. हे बघा, हे बॉल टाकायचे असतात आणि हे नंबर दिलेले असतात आणि हे गिफ्ट भेटतात जर तुमचे बॉल त्याच्यामध्ये गेले तर. आणि आजपर्यंत कोणालाच मोठं गिफ्ट कोणालाच भेटलं नाही आतापर्यंत, छोटे छोटे गिफ्टच लागलेले आहेत. माझा एक्सपिरियन्स सांगतोय. लागतं का दादा? नाही लागत. बघा जे खेळतायत ते सुद्धा सांगतायत, पण आपल्या एन्जॉयमेंटसाठी, मजा मस्तीसाठी ते लोक खेळत असतात. तर तुम्ही इकडे येऊन हे खेळू शकतात.
पुढे बघा 50-50 रुपयामध्ये 3 देतात ते तुम्हाला, ते सुद्धा आहे बघा मनोरंजन रिंग इनामी, त्याच्यावरती टाकायचं आणि पैसे तुम्हाला लागले रिंग टाकल्यावरती तर ते तुम्हाला भेटतात. तो वाला गेम सुद्धा इथे खेळायला अवेलेबल आहे. पुढे बॉलवाला गेम सुद्धा आहे बघा, मी दाखवतो तुम्हाला. बॉल्स टाकायचे, हे बघा त्याच्यामध्ये बॉल टाकायचे आणि जर बॉल अटकला, बॉल जर अटकला त्याच्यामध्ये तर तुम्हाला जे आहेत ते तुम्हाला इकडचे गिफ्ट भेटणार आहे. डॉल वगैरे 1 नंबर 2 नंबर वरती बघा असे लावलेले आहेत. बॉल्स त्याच्यामध्ये तुमचा अटकला पाहिजे, तो गेम सुद्धा इथे आहे.
आपल्याला लस्सी आहे.
ग्लास पाडायचा गेम सुद्धा आहे बघा, ते ग्लास तिथे ठेवणार आणि बॉलनी मारायचं, जर पडले तर तुम्हाला याच्यातलं कोणतंही गिफ्ट लागणार. मोस्टली पडत नाही पण पडल्यावरती तुम्हाला ते गिफ्ट देणार आहे. बघा हे ग्लास पाडायचे असतात. पुढे बघा रोलर कोस्टर राईड सुद्धा आहे. रोलर कोस्टर नाही, टोरा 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 राईड आहे बघा इकडे. हे बघा इकडे लोक एन्जॉय करतायत आपल्या फॅमिली बरोबरती येऊन. टोरा टोरा राईड ते अशी थोडी हवेमध्ये उडते तशी वाली राईड आहे ही, तुम्ही खेळली असणार. आणि सगळ्यात मेन वाली राईड मित्रांनो आकाश पाळणा. खास करून जास्ती लोक याच्यासाठी एक्सायटेड असतात आकाश पाळण्यामध्ये बसायला, तर तो आकाश पाळणा सुद्धा इकडे आहे, तुम्ही आकाश पाळण्याची मजा सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पुढे इकडे कपवाली राईड आहे, I think याचं काहीतरी नाव आहे, Break dance, sorry break dance नाव आहे याचं. ब्रेक डान्स वाली राईड सुद्धा इथे आहे बघा. ब्रेक डान्स वाली राईड सुद्धा तुम्ही इकडे येऊन एन्जॉय करू शकता. बोट सुद्धा अवेलेबल आहे, बोट मध्ये पण तुम्ही बसून एन्जॉय करू शकतात. हे बघा बोट सुद्धा आहे इकडे. आपल्याला वाटतं की हे नॉर्मल आहे पण आतमध्ये बसल्यावरती खूप भीती वाटते जेव्हा हे फास्ट होतं. आणि 100 रुपये प्राइस आहे पर पर्सन. तर तुम्ही इथे बोटमध्ये बसून सुद्धा एन्जॉय करू शकतात. पुढे इथे आल्यावरती अजून एक राईड आहे. हे बघा लोक अजून आले नाही पूर्ण, त्यामुळे थांबले इथे. ही वाली राईड सुद्धा आहे, I think टोरा टोरावालीच राईड आहे ही. ही राईड पण इथे अवेलेबल आहे. पुढे लहान पोरांसाठी पण अवेलेबल आहे, मी तिकडे जाऊन दाखवतो. लहान पोरांसाठी सुद्धा इकडे राईड आहे. लहान पोरं इथे बसायचे ना का ते रेल्वे वगैरे, ती वाली राईड आहे बघा, बसायचं आणि ती तेवढ्या ह्याच्यामध्ये सर्कल करणार. आणि शिवाय बघा ती राईड बघा आता गेली, त्या राईडमध्ये मोठे लोक सुद्धा बसू शकतात. हा, ती राईड सुद्धा इथे अवेलेबल आहे. ती बघा तिकडनं आली बघा, अशी फिरून येते. आणि सगळे राईडचे पर पर्सन मे बी 70, 80 आणि 100, 80 ते 100 मध्ये पर पर्सन इथे राईड आहे. तर एवढे पण जास्ती रेट्स वगैरे नाही आहेत, नॉर्मल रेट आहेत, जेवढे जत्रेमध्ये असतात तेवढेच रेट आहेत. तर तुम्ही हे सुद्धा येऊन एन्जॉय करू शकतात. आणि लाईन बघू शकतात, लोक खूप एन्जॉय करतात ही वाली राईड. तर या जत्रेमध्ये तुम्ही ही राईड सुद्धा आणि हे खेळ सुद्धा इथे येऊन एन्जॉय करू शकता. ऑलमोस्ट एवढंच आहे मित्रांनो जत्रेमध्ये. हे बघा लहान पोरासाठी उड्या मारायला जम्पिंग जॅक सुद्धा आहे. तुमचे पोरं इकडे येत असतील तर ते हे एन्जॉय करू शकतात. शिवाय बाजूला एक अजून एक राईड आहे, तेव्हा लहान पोराचे ते फक्त बसायचं त्यांना आणि ती फिरतात, ती वाली राईड सुद्धा आहे इथे. मध्ये बघा छोटा भीम ढोलकपूरवाला. तर मित्रांनो, असे रोज प्रोग्राम इथे सुरू असतात आणि लोक बसून इथे प्रोग्रामचा आनंद घेत असतात. आणि समोरच मित्रांनो इकडे खूप छान प्रकारे मंदिर सुद्धा केलेलं आहे. महालक्ष्मीचं मंदिर आहे कोल्हापूर, तशी प्रतिकृती इथं उभी केलेली आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आईंचं दर्शन घेऊया. हे बघा, खूप छान असं मंदिर इकडे केलेलं आहे. आणि समोर मित्रांनो आपली देवी माता आहे. खूप छान दर्शन करून घ्या. मित्रांनो, मेन गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे इथे फ्रेम्स वगैरे ठेवलेले आहेत, तेव्हाच्या काळामधले फोटोज वगैरे आहेत आणि त्यांची इतिहासाबद्दलची माहिती सुद्धा इथे सांगितलेली आहे. युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिवराज्याभिषेक महोत्सव 350वे वर्ष. आणि मी एक एक करून मी तुम्हाला इकडे दाखवतो मित्रांनो.
मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो आपल्या दोन शब्दात आपल्या महोत्सवाला सुरुवात
हे बघा, सुरुवातीलाच फोटोज वगैरे आहेत आणि मी फटाफट दाखवतो मित्रांनो. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून बघू शकता. 17व्या शतकातला चित्र आहे हे महाराजांचं. हे बघा, पुढे सुद्धा आहे आणि खूप छान आहे प्रतिकृती, प्रतिकृती नाही सॉरी, महाराजांचे चित्र, चित्रकाराचे नाव सुद्धा तिथे मेन्शन केलेलं आहे. आणि इसवी सन बघा 1685 मधले हे चित्र आहेत. खूप छान. बघा इथे तलवार सुद्धा ठेवलेली आहे,
अमोल कोल्हे, शंतनू मेघे, चिन्मय मांडलेकर असे वेगवेगळे हिरो बघतात. मग मुलं लहान त्यांनाच शिवाजी महाराज समजतात.
बघू शकता चित्रकाराच्या नावासकट सगळं लिहिलेलं आहे.
तेव्हा मोठ्या माणसांना असं वाटतं की मुकुट वगैरे म्हणजे सध्या लोकांनी रंगवून रंगवून वाढवून वाढवून असे इतकं छान दाखवलंय शिवाजी महाराजांना की लोक वाटतं की अजून किती छान दिसत असतील.
आणि इथे दानपट्टा सुद्धा आहे आणि तलवार सुद्धा ठेवलेली आहे. हे बघा गाईज, कट्यार वगैरे सुद्धा ठेवलेली आहे.
आम्ही लोकांना असतो अभिनेते लोकांना आणि शिवाजी महाराज समजतो काही हरकत नाही, अभिनय चांगला आहे.
तर पूर्ण हे बघा, तुम्ही एक एक करून वाचाल ना मित्रांनो, माहिती वगैरे सुद्धा दिलेली आहे आणि पूर्ण इतिहास दाखवायचा इकडे प्रयत्न केला गेलेला आहे. आणि खूप छान kalyanमध्ये हे पहिलंच आहे मित्रांनो की महाराजांबद्दल सर्व असं दाखवलेलं आहे चित्र स्वरूपात, चित्रकाराच्या नावासकट सर्व माहिती वगैरे सुद्धा दिलेली आहे. आणि इकडे शेवटचं खूप छान. हे सर्व बघून आल्यावरती मला एक इथे दादा भेटलाय जो ट्रेडिशनल मध्ये एकदम छान दिसतोय, मस्तपैकी लुक आहे त्याचा, मस्तपैकी त्यांनी फेटा वगैरे बांधलाय. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं हे काय आहे.
ही छत्रपती शिवाजी महाराजांची आंतरराष्ट्रीय जगभरातील अस्सल दुर्मिळ चित्र आहेत, जी आपल्या भारतात कुठे उपलब्ध नाही आहेत. ही जी सगळी चित्र आहेत तुम्हाला Netherland, France, England, London, Germany किंवा आपल्या कुलाबाजवळ पण एक चित्र आहे, असे वेगवेगळे चित्रांचं एकत्रीकरण करून हे प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. याची जी ओरिजिनल चित्र आहेत ही सगळी आंतरराष्ट्रीय पातळीवर आहेत, ती आपल्या भारतात उपलब्ध नाही आहेत. तर आपला मानस असा होता की आपलं kalyan शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि आपल्या इथल्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराज दिसायचे कसे, त्यांचं राहणीमान कसं, त्यांची पर्सनॅलिटी कशी, त्यांचे कपडे कोणते, त्यांचे जिरेटोप कसं दिसायचं, त्यांची शस्त्र कोणती, हे लोकांना जवळून बघायला मिळावं किंवा अनुभवायला मिळावं म्हणून ही ऐतिहासिक मेजवानी आम्ही घेऊन आलोय. तर मला असं वाटतं की अजून हे 30 आणि 31 तारखेला अजून 50-100 शस्त्र येतील शिवकालीन, तर ती बघायला आणि हे चित्रांचं प्रदर्शन अनोखं हे जे ठाणे जिल्ह्यात म्हणजे पूर्ण kalyan शहरात पहिल्यांदाच झालंय या कल्याण महोत्सवाच्या माध्यमातून आणि आपले महेशदादा गायकवाड यांच्या संकल्पनेतून. तर ह्या कल्याणकरांनी या ऐतिहासिक मेजवानीचा लाभ नक्की घ्यायला हवा.
सो that's it guys, एवढाच होता आपला kokan mahotsav. एवढाच म्हणजे भरपूर मोठा होता. जेवढे kalyanमध्ये महोत्सव झाले त्यापेक्षा तर हा महोत्सव खूप मोठा होता. माझ्या मागे बघू शकतात मित्रांनो एक झलक. तर इथून तर तिथपर्यंत स्टेज लावला तिथपर्यंत हा महोत्सव आहे. खाण्यापिण्यासाठी वगैरे भरपूर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, खूप सारे स्टॉल्स वगैरे आहेत. मी यायला थोडं लेट झालो होतो. लोकेशन प्रॉपर तुम्हाला हवी असेल मित्रांनो तर डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे आणि एकदा तुम्ही सुद्धा ऐकून घ्या की ईस्टमध्ये, kalyan Eastमध्ये हा महोत्सव भरलेला आहे. 24 तारखेपासून चालू झालेला आहे, 31 तारखेपर्यंत हा महोत्सव असणार आहे. 100 फुटी रोडला तुम्हाला हा महोत्सव बघायला भेटणार आहे चक्की नाक्यावरनं आल्यावरती पुढे. तर प्रॉपर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक टाकून देईल किंवा लिहून पाठवेल, तर तुम्ही इकडे येऊ शकतात. आणि मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही kalyanच्या सर्वांना तुम्ही ही व्हिडिओ शेअर करा, कारण kalyanच्या लोकांपर्यंत ही आपली व्हिडिओ पोहोचली पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा. कल्याणकर असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि तुमच्या इथेही कुठे kokan mahotsav किंवा agri mahotsav वगैरे सुरू असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, मी येईल आणि एक्सप्लोअर करून जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.